भंडारा जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या जुगार आणि दारू व्यवसायावर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता 22 आरोपींच्या ताब्यातून तब्बल 1,66,405 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे. त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 8 ते रात्री 10 वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता 22 आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत 1,66,405 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा, अड्याळ, लाखांदूर, मोहाडी, कारधा, करडी, साकोली, पालांदूर, पवनी, तुमसर, आंधळगाव, सिहोरा, गोबरवाही या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे.